लातूरचे प्रसिद्ध डॉक्टर जयंत महिंद्रकर यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न. लातूर जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले श्री कलेक्शनचे संचालक व प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जयंत महिंद्रकर यांनी आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून अनेकांना जीवनदान दिले. रुग्णांसाठी आवश्यक त्या सुविधा व अद्ययावत थेरपी त्यांच्याकडे असल्यामुळे रुग्णांचा विश्वास त्यांनी संपादन केला आहे. रुग्णांचे व्यवस्थित निदान होऊन तो बरा होईपर्यंत बारकाईने लक्ष देणारे डॉक्टर जयंत महिंद्रकर यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न झाली आहे.
मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती, मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. देव रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, पुरे चरणी घागरिया. देव देव मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मन कामना पूर्ती. देव रे देव लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा काही सदना, संकटी पावावी सर्वांनी रक्षावे मुनिवर वंदना. देव देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मन कामना पूर्ती. देव रे देव ज्योती विक्राळा माने माळा, तुझे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिगुणी निर्मळ वाहे जुळजुळा. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. देव रे देव कर्पूर भोळा भोळा नेने विचारा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उधळा कंठ नीला, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. देव रे देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाचे अवचित मला न उठले, हेतु आसुरपणे पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव देव श्री शंकरा हो शंकरा, आरती ओवाळू भवारती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. मदनारी पंचानन मनमोहन अद्भुतकारी, कोटी के वेद वाचे उच्चारी, शंकर तिलक नाम आता अंतरी. जय देव जय देव श्री शंकरा हो आदि शंकरा, आरती ओवाळू भवारती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरिद्रकान्तरं दीनशरणागयानभाविनं त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णादामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीवल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.